नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला चण्याच्या डाळीचे वडे बनवायचे आहेत हातावर थापून. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम डाळ भिजत घातली होती, हरभरा डाळ आहे. आणि इथं मीठ मिरची लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे. आता ही डाळ चांगली भिजलेली आहे, यातलं पाणी काढून अशा प्रकारे मी वाटून घेतलेली आहे जाडसर, पण मीठ मिरची लसूण आहे त्यामध्ये. आणि अशीच जाडसर डाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला, कारण हातावर थापून भजी बनवायची आहेत आपल्याला, भजी वडे. आता चला तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी. आता हे जाडसर वाटून घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर टाकून देऊया आणि छानसं मिक्स करून घेऊया. चला तर अशा प्रकारे आपण हातावर थापून वडे सोडून दिलेले आहेत कढईमध्ये, तुम्ही बघू शकता. असेच आपल्याला थोडेसे लालसर काढून घ्यायचे आहेत, खूप क्रिस्पी झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व वडे काढून घेणार आहोत. चला तर सर्व वडे आता मी काढून घेते. अशा प्रकारे आपले डाळ वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे डाळ वडे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही बनवून खा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त झालेले आहेत आपले डाळ वडे आणि त्याबरोबर हिरवी मिरची अप्रतिम लागते.